तुमचा विश्वासही बसणार नाही, फक्त एक कप पोह्यामध्ये पन्नास ते साठ पापड बनवून तयार होतात. तेलामध्ये टाकताच कढईभर फुलणारा असा खुसखुशीत, जिभेवर ठेवताच विरघळणारा पोह्याचा पापड करायलाही खूप सोपा, कुठलीही पूर्वतयारी न करता एकदम झटपट फक्त दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. चला तर याला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी ना इथे मी घेतले आहेत एक वाटी पोहे, जे आपले आपण कांदे पोहे बनवतो तेच हे पोहे आहेत. अगोदर स्वच्छ चाळून घ्यायचे आणि एक वाटी हे जे पोहे आहेत ते आता कढईमध्ये मी टाकून घेत आहे. तर हे पोहे जे आहेत ते आपल्याला अगोदर भाजून घ्यायचेत, पण याचा आपल्याला कलर अजिबात चेंज करायचा नाही. आपल्याला फक्त याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर गरम कितपत करायचे हेही तुम्हाला पुढे मी सांगते. जोपर्यंत छान असे आपण हाताने चुरगाळल्यानंतर त्याचा बारीक असा चुरा होत नाही इतपत आपल्याला हे गरम करून घ्यायचे. तर हे बघा, मी हे थोडेसे पोहे अशा हाताने तोडून बघते तर एकदम असा इझी तुटत आहे, म्हणजेच एकदम परफेक्ट पोहे भाजले गेलेले आहेत. तर या पोह्याचा आपण अगोदर कलर बिलर काही चेंज करून घेतला नाही, फक्त हलकेसे भाजून घेतलेत. थोडेसे थंड करून मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचे आणि एकदम अशी फाईन याची आपल्याला पावडर करायची, एकदम बारीक पावडर करायची. तर हे बघा, याची मी एकदम बारीक पावडर केली. आता इथे घेतल्या एक सुजीची चाळणी, जी बारीक चाळणी असते ती घेतली, त्यामध्ये ही पावडर टाकायची आणि एकदा चाळून घ्यायचं. काय होतं, पोह्याची पावडर जास्त शक्यतो बारीक होत नाही, थोडंसं हे चुरा राहतोच, तुम्ही पाहू शकता. आणि परत हा जो चुरा आहे तो परत रिपीट आपण मिक्सर जारमध्ये टाकून आणि बाकीचे शिल्लक राहिलेले पोहे टाकून परत याला मी फिरवून घेतले. तर हे सगळे आपल्याला पोहेची पावडर अगोदर चाळून घ्यायची. तर हे बघा, सगळी पावडर चाळून घेतली. आता ही पावडर पाहूया कितपत भरती. तर एका वाटीमध्ये मी अगोदर सगळी टाकून घेत आहे. योग्य प्रमाण वापरून, योग्य पद्धत वापरून कराल तर एकदम परफेक्ट होतील. तर हे बघा, एक फुल वाटी इथे ही पावडर झाली. थोडीशी पावडर मी बाजूला ठेवत आहे, जेणेकरून आपल्याला लागलीच तर ते पुढे नंतर पापड लाटताना लागेल, त्यामुळे थोडी ठेवली. आता काय करायचं, कढईमध्ये आपल्याला दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने इथे पाणी टाकून घ्यायचं. ज्या वाटीने मी पोह्याचं प्रमाण घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाट्या पाणी टाकून घेतलं. पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये मी थोडासा पापडखार, थोडासा म्हणजे साधारणतः एक चमचा पापडखार आणि आपलं जे रेग्युलरचं मीठ असतं ते टाकून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकायचं. एक चमचा तेल टाकून घेतलं म्हणजे एक पळी तेल. छान पाण्याला उकळी काढून घ्यायची. उकळी काढल्यानंतर जे आपण पोह्याचं पीठ तयार करून घेतलं ना ते यामध्ये थोडं थोडं घालून घ्यायचं आणि लाटणं घेतलं आहे, लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. लाटण्याच्या साहाय्याने कशामुळे, कारण लाटण्याच्या साहाय्याने आपण मिक्स केलं तर यामध्ये गाठी होत नाहीत आणि गाठी जरी झाल्या तरी त्या पटकन फुटल्या जातात. सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आणि छान लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला याला व्यवस्थितपणे मिक्स करायचं. जर तुम्हाला वाटत असेल मिश्रण थोडंसं कोरडं पडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडंसं गरम पाणी घालू शकता, पण इथे परफेक्ट प्रमाण घेतलं आहे. जितकं परफेक्ट प्रमाण घेऊ तितकं वरतून आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही. आता मिक्स करून त्यावर ताट झाकून ठेवलं दोन मिनिटासाठी, म्हणजे जे पीठ आहे ते छान एकदम व्यवस्थित वाफेवर शिजलं जातं. आणि आता परत ताट काढून घ्यायचं आणि परत लाटण्याच्या साहाय्याने एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं. फक्त दोन मिनिटात हे बनवून तयार होतं, याला जास्त शिजवायची गरज पडत नाही, कारण अगोदर आपण पोहे छान व्यवस्थित भाजून घेतले. आता जे गरम गरम हे झालेलं मिश्रण आहे ते एका कॅरीबॅगमध्ये भरून घ्यायचं. मी एक छोटीशी कॅरीबॅग घेतली. कॅरीबॅगऐवजी तुम्ही इथे एक छोटासा असा कपडा घेऊ शकता. कपड्यामध्ये सुद्धा हे असं भरून घेऊ शकता, पण कॅरीबॅगमध्येच घ्यायचं शक्यतो, कारण ते छान व्यवस्थित नंतर मळायला पण सोपं पडतं. तर मिश्रण गरम आहे, गरम असतानाच भरायचं, थंड झाल्यानंतर भरायचं नाही. थोडंसं कोमटच आहे हे. आणि सगळं मिश्रण यामध्ये भरून आपण याला छान असं मळून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडून थोडासा कॅमेरा साईडला गेला होता, त्यामुळे इथे मी व्यवस्थितपणे तुम्हाला दाखवू शकले नाही. पण कॅरीबॅगमध्ये घालून एकदम अशा हलक्या हाताने याला आपण पटकन व्यवस्थितपणे मळून घ्यायचं. थोडंसं गरम आहे त्यामुळे थोडंसं हाताला पोळतं बरं का. तर वरतून असा एखादा कपडा घेऊन सुद्धा तुम्ही याला मळू शकता किंवा कपड्यातसुद्धा हे मिश्रण ठेवून मळू शकता. छान मळल्यानंतर कॅरीबॅगमधलं बाजूला काढून ताटामध्ये मी टाकून घेत आहे आणि परत ताटामध्ये छान एकदा मळून घेत आहे. तर एकदम छान व्यवस्थित मळलं जातं. आणि लगेच त्याचे काय करायचे तर आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, पेढ्या एवढ्याले आकार करायचे तर आणि शिल्लक राहिलेलं जे मिश्रण आहे ते कॅरीबॅगमध्ये ठेवायचं, म्हणजे ते गरम राहील. थंड झाल्यानंतर याचे आपल्याला पापड लाटता येत नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच याचे पापड लाटायचे. थंड झाल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थितपणे पसरत नाही, कारण लाटता नीट व्यवस्थित येत नाही. तर गरम असतानाच मी ते सगळे लाटून घेणार आहे. त्याची एक छोटी बारीक अशी लाटी तयार करून घेतली आणि मस्त असं बेलण्याच्या साहाय्याने लाटून घेत आहे. तर लाटायला सुद्धा खूप इझी जातं. आणि जे मगाशी मी वाटीमध्ये पीठ ठेवून थोडंसं ताटामध्ये शिल्लक ठेवलं होतं ते याच्यासाठी, कारण नंतर म्हटलं एखाद्या वेळेस पापड चिकटला, खाली पोळपाट आला तर ते लागेल, पण इथे मला अजिबात गरज पडली नाही. एकदम इझी आणि खूप छान व्यवस्थित पापड लाटला जात आहे. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पापड एकदम पातळ लाटायचा, कारण की नंतर वाळल्यानंतर तो जाडसर होतो वाळल्यानंतर, त्यामुळे लाटतानाच थोडेसे पातळ पातळसर लाटायचे, म्हणजे ते छान फुललेही जातात. तर हे बघा, मी एक एक करून सगळे पापड लाटून घेत आहे. एक पापड लाटला, दुसऱ्या एका प्लास्टिक पेपरवर टाकून घेतला. अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे एक एक करून पापड लाटायचे. पापड लाटताना मी तुम्हाला अगोदरच सांगितले, गरम मिश्रण असतानाच पापड लाटून घ्या, थंड झाल्यानंतर पापड व्यवस्थित पसरत नाहीत. सगळे पापड इथे मी लाटून घेतले आणि एका स्वच्छ कपड्यावर मी थोडेसे दारामध्ये ऊन आलं होतं तिथे मी ठेवून घेतलेत. उन्हामध्ये नाही जरी ठेवले तरी चालतात. अगोदर फॅन खाली एक दिवस तुम्ही सुकून दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवू शकता. आणि यानंतर मी चार ते पाचच्या दरम्यान हे पापड थोडेसे वरती गच्चीवर नेऊन ठेवले होते, कारण थोडंसं ऊन होतं, म्हटलं उन्हामध्ये थोडेसे वाळले जातील. आणि नंतर परत याला एकदा उलटी पलटी करून घेते, जेणेकरून खालची साईड पण व्यवस्थित वाळली जाईल. आणि सहा ते सातच्या दरम्यान मी परत पापड खाली घेऊन गेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी परत हे पापड मी वाळवण्यासाठी वरती गच्ची आले होते. इथे साधारणतः सातच्या दरम्यान मी हे पापड वरती वाळू घालत होते. छान कोवळं ऊन होतं, म्हटलं नंतर दिवसभर तर हे असेच वाळणार आहेत. परत दुसऱ्या दिवशी सकाळी एका स्वच्छ कपड्यात मी सगळे पापड व्यवस्थितपणे ठेवत आहे, जेणेकरून पूर्ण एक दिवस याला कडकडीत ऊन मिळेल. आणि हे पापड आता मी असेच उन्हामध्ये वाळवत ठेवणार आहे. आणि परत मी नंतर रात्री सहा ते सातच्या दरम्यान हे पापड परत खाली घेऊन आले होते. तर एकदम छान व्यवस्थित कडकडीत वाळले गेलेले आहेत. आता परत दुसऱ्या दिवशी याला उन्हात ठेवायची अजिबात गरज नाही. आणि एका ताटामध्ये सगळे हे पापड मी काढून घेतले आहेत. नंतर तुम्ही हवाबद्ध डब्यामध्ये हे ठेवू शकता.
जितके हे पापड आपण व्यवस्थित उन्हामध्ये वाळवून घेऊ तितके हे तेलामध्ये टाकताच दुप्पट तिप्पट फुलतात. आता यातील पापडसुद्धा मी तुम्हाला काही तळून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता तेलात टाकताच एकदम असा कढईभर फुलणारा आपला पोह्याचा पापड बनवून तयार आहे. आणि हा पापड बनवताना इतकी काही जास्त मेहनत लागत नाही. कुठलीच पूर्वतयारी न करता तुम्ही फक्त एक तासामध्ये सगळे पापड बनवू शकता. जास्त वेळ पण लागत नाही आणि एकटे माणूससुद्धा बनवू शकतो दुसऱ्याची मदत न घेता. तर एकदम असा झटपट पटकन तयार होणार आपल्या पोह्याचे पापड बनवून तयार आहेत. तुम्हीसुद्धा या उन्हाळी वाळवणामध्ये नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा. कुठलीही पूर्वतयारी न करता पटकन होतात. सगळे पापड तळून घेतले आणि हे बघा कितपत फुललेला आहे आणि किती छान दिसत आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जाता जाता व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.